अहो, मोबाईलशिवाय आपल्या जगण्याची कल्पना आता जवळपास अशक्य होत चालली असताना आपल्याच महाराष्ट्रातील एक गाव असं आहे जिथे दिवसातील काही ठराविक वेळ मोबाईल व इतर सगळ्या डिजिटल गोष्टी वापरणे आता पूर्णपणे बंद केलं आहे. हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर या गावाविषयी आणि या अशी आश्चर्यकारक गोष्ट कशी घडते आहे हे आपण बघूया. नमस्कार, मी लतिका, आपल्या आशा परिवर्तन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सांगलीतील तासगाव तालुक्यातील जवळपास 3100 लोकसंख्या असणारं वडगाव नावाचं गाव, ज्या गावात मंदिरातून सायंकाळच्या 7 वाजता बरोबर एक सायरन वाजतं आणि गावातील मोबाईल, टीव्ही यासारखी सगळीच डिजिटल वस्तू वापरणे या गावातील सगळे लोक थांबवून टाकतात. कोणीही कोणतीही डिजिटल वस्तू या काळात वापरत नाही. यालाच गावकरी डिजिटल डिटॉक्स असे म्हणतात. आणि दीड तासानंतर म्हणजे सायंकाळी 8:30 वाजता एक दुसरा सायरन वाजतो, तेव्हा हाच डिजिटल डिटॉक्स म्हणजेच मोबाईल आणि इतर डिजिटल गोष्टी वापरणं सुरुवात करतात. ही पद्धत गावचे सरपंच विजय मोहिते आणि संपूर्ण गावकऱ्यांनी मिळून लॉकडाऊन नंतर मुलांचा जो प्रचंड प्रमाणामध्ये स्क्रीन टाईम वाढला होता आणि मुलांचे आई वडिलांचे, ज्येष्ठ नागरिकांचे टीव्हीमध्ये चित्रपट बघणे, मालिका बघणे यात प्रचंड वेळ जाऊन आपापसातील संवाद कमी होत चालला होता हे जाणवले. त्यावरच उपाय म्हणून गावातील नागरिकांनी विशेषतः तरुण आणि लहान मुलांमध्ये आपापसात ज्येष्ठ नागरिकांसोबत, वडीलधारी व्यक्तीसोबत एकमेकांशी चर्चा व्हावी, एकमेकांना विचारांची देवाणघेवाण व्हावी हा उद्देश समोर ठेवून या गोष्टीला सुरुवात केली. आणि यासाठी आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी आणि सेवानिवृत्त शिक्षकांनी घरोघरी जाऊन डिजिटल डिटॉक्सबाबत जनजागृती केली. आणि याचेच एक उदाहरण आपल्याला मध्य प्रदेशमधील रायसेन जिल्ह्यातील देखील बघायला मिळते. तेथे जैन समाजातील काही सदस्यांनी पर्युषण सण दरम्यान 24 तास डिजिटल उपवास पाळल्याचे आपल्याला बघायला मिळते. यात देखील संपूर्ण इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स बंद ठेवण्यात आले होते. असे नवनवीन प्रयोग आपण देखील आपल्या परिसरामध्ये करायला पाहिजे का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि ही माहिती कशी वाटली हे नक्की कळवा. आणि या अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या आशा परिवर्तन या यूट्यूब चॅनलला जोडून राहा. धन्यवाद.